मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या स्वर्गीय कोकण यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे खाली गणपती रंगवायला. म्हणजे आम्ही रोज जातो, मी आणि सर्व्या. आज व्हिडिओ करतोय कारण का तिथले गणपती बहुतेकशी झाले. गणपती तर दाखवायचे होते गणपती. मोठे गणपती बाकी आहेत, ते आता कलर झालेच ते करून. आज ते आम्ही रंगवायला जाऊ. म्हणजे आता गणपतीला राहिले फक्त 9 दिवस. आजची 30 तारीख आहे, 9 दिवस राहिलेत. आणि गणपती सर्व दाखवतो तुम्हाला आता तिथे कसं करतात ते. झालेत बहुतेकशे, चला बघूया पुढे. सर्वेश चल, सर्वेश, सर्वेश. मित्रांनो, आपण आलेला इथे बघा, इथे कारखाना आहे गणपतीचा. हा एक गणपती भरायचा आहे बाकी. हे बघा गणपती, हे एवढेच बाकी आहेत आता गणपती, बाकी सर्व ओके आहेत. होय ना आर्यन? हा आर्यन इथला मॅनेजर, आमचा मॅनेजर इथला. आतमध्ये दाखवतो, लाईट नाही रे. हे बघा, हे सर्व हे झालेत नाही, हे सर्व रॅकमध्ये गणपती, हे सर्व बहुतेक छोटे गणपती कंप्लीट आहेत. सर्वेच्या पाठीमागे तो एक मोठा गणपती बाकी आहे. सर्वेश रंग मॅनेजर असते दाखवत आहे ना, हे दाखवून येतो पटकन सर्व. आता मी हा रंगवतोय, सर्वेश हा घेतोय. बाकी हे हा लालबागचा राजा कसं एकदम मस्त वाटते रंगवला रे, एकदम कडक वाटेल अजून. हा वाला मोठा गणपती सगळ्यात बाकी आहे. रॅकमध्ये नंतर दाखवू आपण, तर टाइम भेटला तर. आर्यन घासतो गणपतीला बघा कसं. हे पहिलं काय करतात आर्यन सांगेल तुम्हाला पहिलं काय करतात गणपतीला. आर्यन सांग. अरे हसतो का?
लाज वाटते.
हा पहिले गणपतीकडे आणतो ना मूर्ती, पहिले काय करायला लागतं?
घासायचं असतं.
घासायचं नंतर. अरे हसू नको, सांग.
लाज वाटते.
लाज वाटते काय?
चालू आहे की काय सिनेमा आला तर आपण बघायला लागतं, क्लीन करायला लागतं, की घासायला लागतं. आणि मूर्ती मुळात ही मूर्ती आहे ती नेकेड आहे. तर आता आम्ही घासणार, त्याच्यानंतर ही पेंटिंग वगैरे आणि सजवणार परत. त्याच्यानंतर मला ही मूर्ती बघायला भेटेल, कशी मूर्ती तयार होते.
हम्म पूर्ण तयार होती.
अशी इच्छा आहे.
मित्रांनो, आपण पुढे बघूया यांची व्हिडिओ पूर्ण. ती तयार करतात, धोतर लावतात, फेटा कपड्याचा आतमध्ये बघत असेल तुम्ही, दोन गणपती तयार आहेत त्यांचे. असे 5 गणपती आहेत ना यातले?
हो, 2-3 गणपती झाली तयार.
2-3 गणपती इथे झाले तयार. असे नेकेड गणपती असतात पूर्ण, तर त्यांना धोतरणी लावतात. बाकीचे गणपती ओके आहेत घासून, आर्यननी सर्व ओके करून ठेवले ते इकडचे. हे सर्व घासून ओके आहेत, फक्त त्यांना कलर मारायचा बाकी आहे आता.
आता या गणपतीला शेडिंग करतील हे बघा, बॉडी शेडिंग बोलतात त्याला. बॉडी शेडिंग करतील ते दाखवतो तुम्हाला आता कसे करतात ते सर्व. हे 3-4 गणपती आहेत ते बॉडी शेडिंगचे, ते करतील दाखवतो तुम्हाला आता.
दीप सुमनानी आरास करीतो गणराया तुझला मनोमनी स्मर.
मित्रांनो, गणपती शेडिंग झालेली आहे बघा, बॉडी शेडिंग. त्यानंतर त्याला आता कलर मारणार, कपडे चढवणार धोतरनी. हे बघा असं झाले. आणि सर्वेशने हा बघा घेतला रंगवायला. काय मिस्टर, कसं वाटतं रंगवतीने तुला? खूप मस्त वाटतंय. जमतंय ना? जमतंय ना? हे बघा रंगवतोय. कडक रे. मी इथे रंगवतो, हा सर्वेशने रंगवलाय.
भक्ती करताना तुझी भक्ती करताना.
रंगवलाय. आर्यन मगापासून घासतोय तिथे अजून, हे बघा. हा घासतोय अजून. कधी होणार तुझा? घासून होत नाही त्याचा अजून गणपती. अरे
तुझा रे नाद घुमला.
मित्रांनो, परवा आपण गणपती दाखवली ना, तयार व्हायचे बाकी होते ते बघा. तो मोठा गणपती, ते लालबागनी, ते ओके झाले सर्व. व्हिडिओ करायला भेटली नाही मला 2 दिवस. ते बघा सर्व आता हे करून ठेवले, झाकून ठेवले ते बघा, दाखवले असते. आता उद्या आपण बघू पुन्हा येऊन, जर व्हिडिओ काढायला भेटली तर. आता 1 2 3 4 5 गणपती बाकी आहेत, ते झाले की सर्व गणपती ओके होतील.
हो, उघडे नाही झाले. काढणार कोण? मी नाही काढणार. आर्यनी काढला ना तर.
डोळे भरून हे आले सारे तुला सांगताना, डोळे भरून हे आले सारे तुला सांगताना, सारे तुला सांगताना मज विसावा मिळाला. मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला.
मोरया! मोरया!